श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हॅलो.
ताई, आपल्याला नाव सांगायचं आहे?
नाही, मी नाव नाही सांगू शकत.
गाव?
नाही.
नाही, ठीक आहे ताई, ठीक आहे, ठीक आहे, समजून घेऊ आम्ही.
मला एक अनुभव शेअर करायचा होता.
तर ताई, तुम्हाला नेमकं काय होत होतं आणि तुम्ही कुणाची सेवा घेतला हे जरा सांगा.
मी अजितदादांकडून सेवा घेतलेली.
ठीक आहे.
हा, आणि मला
काय सेवा दिली ताई तुम्हाला त्यांनी? नेमकं काय झालं होतं तुम्हाला?
मला ब्रेस्ट कॅन्सर झालेला गेल्या वर्षी.
Breast cancer. Breast cancer.
हा, ब्रेस्ट कॅन्सर झालेला मला.
बर
तर कॅन्सर झाल्यानंतर ना मी स्वामी समर्थांच्या मठात जायची आणि स्वामींना विनवणी केलेली की स्वामी मला ह्याच्यातून बाहेर काढा.
बर. हां,
तर कॅन्सरची हार्ड ट्रीटमेंट म्हणजे केमोची असते. तर त्या केमो ट्रीटमेंटमध्ये स्वामींनी मला प्रसाद दिलेला की मग मला असं वाटलं की ह्या मला स्वामींनी जो प्रसाद दिलाय ह्यातून मला स्वामी बाहेर काढणारच.
हो.
पण मला त्यातून पण
काय दिला होता प्रसाद? काय मिळाला होता प्रसाद?
प्रसाद म्हणजे जी नर्स होती ना मला जी केमो देणारी होती, आणि शुक्रवार होता, स्वामींच्या मठात गुरुवारी आपण जातो, पण शुक्रवार होता.
हां हां. बर.
तर ती सिस्टर बोलली की अरे तू शांत का आहेस, तुला काही होणार नाही, तू चांगली होशील. तर मी म्हटलं असं कसं?
छान छान ताई, सुरुवातच चांगली झाली.
हा, तर ते बोलले की तू स्वामी सेवा करतेस ना.
होय, बरं. मग तुम्ही दवाखान्याला कुठे गेला ताई? कुठे घेतले?
दवाखान्याला स्नेहल मॅडम म्हणून आहेत त्यांच्यापाशी गेलेली मी.
कुठल्या गावात?
सातारमध्ये स्नेहल मॅडम आहेत ना त्यांच्यापाशी गेलेली.
किती महिने घेतला?
तिथे मी 6 महिने ट्रीटमेंट घेतली आणि 6 महिने ट्रीटमेंट घेतल्यानंतर माझा एक रिपोर्ट होता, ब्राकाची टेस्ट होती.
बर.
ती टेस्ट ह्याच्यासाठी होती की तो जर माझा पॉझिटिव्ह आला असता तर मला पूर्ण पुन्हा गर्भाची पिशवी काढायला लागली असती.
हां.
तर मी ना प्रदीप दादांच्या सेवेकरी,
काय काही तुम्हाला ब्रेस्ट कॅन्सर होता आणि गर्भाच्या पिशवीचा काय संबंध?
हा म्हणजे तो जर आपला अनुवंशिक असेल तर आपल्याला पूर्णच बाजू काढायला लागते. स्त्रियांमध्ये गर्भाला आणि ब्रेस्टलाच होऊ शकतो तो. तर मला एक ब्राकाची टेस्ट सांगितलेली.
बर.
तर एक प्रदीप दादांची सेवेकरी आहे पल्लवी ताई म्हणून, त्यांना मी फोन केला आणि त्यांना सांगितलं की माझी हा रिपोर्ट ना नॉर्मल येऊ द्यात. तर मी त्यांना फोन केला, त्याच वेळेस माझा इकडं रिपोर्ट नॉर्मल आलेला. तो पहिला अनुभव. आणि दुसरा अनुभव, मी पूर्ण ट्रीटमेंटमधून बाहेर पडल्यानंतर मी अजितदादांना फोन केलेला की दादा मला ह्या आजार पुन्हा होऊ नये त्यासाठी मला काहीतरी सेवा द्या. तर दादांनी मला हनुमान भाऊची सेवा दिलेली, ती सेवा केली.
किती दिवस केला ताई?
किती दिवस केला?
केली मी 15 दिवस केली आणि 16व्या दिवशीच माझा रिपोर्ट नॉर्मल आला तो. आणि तिसरा एक अनुभव असा, तिसरा एक
हा, एक क्लिअर सांगा मला.
हा
मग अजितदादांची सेवा तुम्ही केल्यानंतर 15व्या दिवशी तुमचा रिपोर्टच नॉर्मल आला.
हो, रिपोर्टच नॉर्मल आला. आणि दादांनी दुसरी एक सेवा दिलेली मला.
तुम्ही आशीर्वाद दादांचा मागितला.
हा,
हा, आणि काय दिली होती दादांनी सेवा?
माझ्या मिस्टरांच्या हाताला गाठी होत्या, तर आम्ही खूप घाबरलेलो.
तुम्हाला तुमचं पहिला सांगा, तुम्हाला काय सेवा दिली त्याने ब्रेस्ट कॅन्सर?
ती सेवा दिलेली मला फक्त.
फरक पडला ना ताई?
आणि
फरक पडला ना?
हो, फरक पडला.
हां हां.
आणि दुसरी पण एक सेवा दिलेली मला, अत्तरयुक्त जल पिंडीवर अर्पण करायला सांगितलेलं, ते मी करते.
हो, बरोबर आहे, बरोबर. सोमवार जल अर्पण.
हा, सोमवारी ते पण मी करते. आणि तिसरी एक सेवा मला दादांनी अशी दिलेली की माझ्या मिस्टरांच्या हाताला गाठी होत्या, तर आम्ही खूप घाबरलेलो. मी दादांना मेसेज केला तर दादांनी मला सांगितलं हनुमान भाऊक वाचा आणि ते पाणी त्यांना प्यायला द्या. तर हनुमान भाऊक वाचत होते ना, तर 8 दिवसात मी ते डॉक्टरांना दाखवले, तर डॉक्टर बोलले काही काळजी करण्याचं काहीच कारण नाही.
छान ताई.
तर त्या चरबीच्या गाठी आहेत.
ते दोघांचे रिपोर्ट नॉर्मल आले.
हा, म्हणजे त्या चरबीच्या गाठी आहेत.
हा हा, किती छान बघा बरं.
हा
म्हणजे एका घरात तुम्ही 2 पेशंट झाला तर लक्षात घ्या. हो, तुमच्या मिस्टरांचा रिपोर्ट आणला होता ताई?
हा. नाही, मी डॉक्टरांना नुसतं दाखवलं तर डॉक्टर बोलले छे, हे तर काहीच नाही, ह्या चरबीच्या गाठी आहेत, काही दाखवायची गरज नाही.
हो, म्हणजे गाठी विरघळल्या.
हा, विरघळल्या.
हा, हनुमान बापू पाणी त्यांनी पण घेतलं.
आणि हा, आणि मी असा विचार केलेला, जर माझ्या मिस्टरांच्या जर ह्या गाठी चांगल्या असतील तर मी अनुभव शेअर करेन. ते मी खरं बोललेली, तुम्ही आज शेअर करते खरं.
हो, खूप छान. आज ताई खरोखर योग होता तुमचा. आज मला तुम्ही कॉल केला, सगळी माहिती सांगितला आणि मी तुम्हाला म्हटलं अनुभव शेअर करा.
हा, ते खरंच. हा
म्हणजे हा अनुभव शेअर केल्याने पुढचे पण अनुभव तुम्हाला चांगले येत जाणार.
हा हा. आणि मग ताई तुम्हाला सांगते, सहजच माझ्या मिस्टरांना ते एक पाय रानात ना पाईपचा बेंड लागलेला आणि असं डोक्याला लागलेला आणि खूप तर खूप रक्त येत होतं. मी खूप घाबरलेली आणि मी घरात येऊन पटकन स्वामी समर्थ चरित्र सारामृतावरती,
ॲक्च्युली ताई पुन्हा तुम्ही ग्रुपवर टाकला होता ना?
हा स्वामींचा फोटो आला आणि त्या फोटोला मी असं म्हटलं, स्वामी प्लीज.